नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता बारावी सहकार या विषयाचा मार्च दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या बोर्डाच्या परीक्षेचा क्वेश्चन पेपर अभ्यासणार आहोत. मित्रांनो, हा क्वेश्चन पेपर अभ्यासल्यानंतर आपल्याला बोर्डाच्या परीक्षेमध्ये प्रश्न कशा प्रकारे विचारले जातात, आपण पेपर सोडत असताना कुठल्या प्रकरणावर अधिक आपण भर द्यायला पाहिजे, हे सर्व गोष्टी आपल्याला समजणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, मी इतर विषयांवर सुद्धा व्हिडिओज बनवलेले आहेत, ते जर आपण बघितलेले नसतील तर वर आय बटनमध्ये तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओच्या लिंक्स दिलेल्या आहेत. तिथून आपण इतिहास, राज्यशास्त्र, सहकार, समाजशास्त्र या सर्व विषयांचे क्वेश्चन पेपर जे आहे ते आपण पाहू शकता, अभ्यासू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सहकार या विषयाची प्रश्नपत्रिका ऐंशी गुणांसाठी असते आणि त्यासाठी वेळ आहे तीन तास. यामध्ये सुरुवातीला प्रश्न पहिला अ दिलेला आहे. खालील दिलेल्या पर्यायांमधून योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा व पुन्हा लिहा. पाच गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिले विधान आहे, वयाची डॉट डॉट वर्ष पूर्ण झालेली व्यक्ती सभासदत्वास पात्र असते. आणि पर्याय आहेत अ अठरा, ब पंधरा, क एकवीस. योग्य पर्याय आहे अ अठरा. दोन, भारतात सहकारी पतपुरवठ्याची रचना डॉट डॉट अस्तित्वात आहे. पर्याय आहेत अ द्विस्तरीय, ब त्रिस्तरीय, क चतुस्तरीय. तर योग्य पर्याय आहे ब त्रिस्तरीय. यानंतर तीन, सहकारी संस्थेच्या नोंदणी अर्जासोबत उपविधीच्या डॉट डॉट प्रती जोडाव्या लागतात. पर्याय आहेत अ दोन, ब चार, क सहा. तर योग्य पर्याय आहे ब चार. यानंतर चौथे विधान आहे, दोष दुरुस्ती अहवाल हा नमुना डॉट डॉटमध्ये असतो. पर्याय आहेत अ न, ब अ, क ओ. तर यामध्ये योग्य पर्याय आहे क ओ. दोष दुरुस्ती अहवाल हा नमुना ओ मध्ये असतो. यानंतर पुढील विधान आहे पाचवे, बहुराष्ट्रीय कंपन्यांचे व्यवस्थापन डॉट डॉट व्यवस्थापकामार्फत केले जाते. पर्याय आहेत अ तज्ज्ञ, ब अशिक्षित, क अकुशल. क अकुशल. तर यामध्ये योग्य पर्याय आहे अ तज्ज्ञ. बहुराष्ट्रीय कंपन्यांचे व्यवस्थापन तज्ज्ञ व्यवस्थापकामार्फत केले जाते. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न पहिला ब, योग्य जोड्या जुळवा. पाच गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये दोन गट दिलेले आहेत, अ गट आणि ब गट. अ गटामध्ये आहे अ ऋण परिशोधन अधिकारी, तर यासाठी योग्य जोडी जी आहे ती आपल्याला ब गटामधील शोधायची आहे.
तर ऋण परिशोधन अधिकारी यासाठीची योग्य जोडी आहे चौथ्या क्रमांकाची अंतिम सभा. यानंतर आहे ब अध्यक्ष. अध्यक्षासाठी योग्य जोडी शोधायची आहे. तर अध्यक्षासाठी योग्य जोडी आहे सभा तहकूब करण्याचा अधिकार असतो, दहाव्या क्रमांकाची. अ ची आपण पाहिलेली आहे चार आणि अध्यक्ष ब ची आहे दहा. यानंतर क आहे महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा. तर यासाठी पर्याय आहेत जे दिलेले आहे त्यापैकी योग्य जोडी जी आहे ती आहे क्रमांक एक ची एकोणावीसशे साठ, महा महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणावीसशे साठ एक. यानंतर ड आहे ठेवी. तर ठेवीसाठी योग्य जोडी आहे व्याज, सहाव्या क्रमांकाची ठेवी व्याज. यानंतर आहे ई सहकार आयुक्त व निबंधकाचे कार्यालय, यासाठी योग्य जोडी आहे नऊ पुणे. तर आपल्या लक्षात आलं असेल योग्य जोड्या याप्रमाणे होत्या. अ याची जोडी आहे चौथ्या क्रमांकाची, ब याची जोडी आहे दहाव्या क्रमांकाची, क जे आहे महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा याची जोडी आहे पहिल्या क्रमांकाची आणि ड ठेवी याची जोडी आहे सहाव्या क्रमांकाची आणि ई सहकार आयुक्त निबंधकाचे कार्यालय तर याची जोडी आहे नवव्या क्रमांकाची. चला यानंतर पुढील प्रश्न आपण बघूयात. प्रश्न पहिला क आहे खालील विधाने बरोबर की चूक ते लिहा. पाच गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये एक, सहकारात नफ्यापेक्षा सेवेला अधिक महत्त्व दिले जाते, तर हे विधान बरोबर आहे. यानंतर दुसरे विधान आहे सहकारी संस्थेच्या आयुक्त व निबंधकाची नियुक्ती केंद्र शासन करते, तर हे विधान चूक आहे. तीन, सभासद हे सहकारी संस्थेचे मालक असतात, बरोबर. चार, भाग भांडवल हे भांडवल उभारणीचे अंतर्गत साधन आहे, बरोबर. आणि पाच आहे सहकार शिक्षण व प्रशिक्षणाची सभासदांना गरज नसते, तर हे विधान चूक आहे. चला यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न पहिला ड, एका वाक्यात उत्तरे लिहा. पाच गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिला प्रश्न आहे खतावणी म्हणजे काय? उत्तर आपण बघूयात. ज्या पुस्तकात विविध खाती नोंदवली जातात त्यास खतावणी असे म्हणतात. दुसरा प्रश्न आहे सहकारी संस्थांचे जिल्हा स्तरावर नियंत्रण करणारा प्रमुख नियंत्रक अधिकारी कोण? उत्तर, सहकारी संस्थांचे जिल्हा स्तरावर नियंत्रण करणारा प्रमुख नियंत्रक अधिकारी जिल्हा उपनिबंधक आहे. यानंतर तिसरा प्रश्न आहे उपविधी म्हणजे काय? उत्तर याप्रमाणे आहे सहकारी संस्थेचे अंतर्गत कामकाज व व्यवस्थापनासंबंधी तयार करण्यात आलेल्या नियमांचा संच म्हणजे उपविधी होय.
यानंतर चार, भाग प्रमाणपत्र म्हणजे काय? भागांचा मालकी हक्क दर्शवणाऱ्या दस्तऐवजास भाग प्रमाणपत्र असे म्हणतात. यानंतर पाचवा प्रश्न आहे, पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी प्रबंधन संस्थेच्या स्थापनेचा उद्देश कोणता? उत्तर, पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी प्रबंधक संस्थेच्या स्थापनेचा उद्देश संस्थातील पदाधिकारी व अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देणे हा आहे. यानंतर प्रश्न दुसरा आहे, खालील संज्ञा अथवा संकल्पना स्पष्ट करा. कोणतेही चार लिहायचे आहेत, आठ गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये एक इतिवृत्त, दोन जागतिक अर्थव्यवस्था, तीन सहयोगी सभासद, चार सहकार शिक्षण, पाच अमर्यादित जबाबदारी, सहा निर्णायक मत. मित्रांनो, सहकार या विषयाची मार्च दोन हजार चोवीस आणि मार्च दोन हजार बावीस या वर्षातील बोर्डाच्या प्रश्नपत्रिका जर आपण अभ्यासलेल्या नसतील तर वर आय बटनमध्ये त्या व्हिडिओच्या लिंक्स दिलेल्या आहेत, तिथून आपण ते व्हिडिओ नक्की बघावेत, कारण येणाऱ्या परीक्षांसाठी आपण मागील वर्षाच्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्या सोडवणे आवश्यक आहे. यानंतर प्रश्न तिसरा आहे, खालील विधानांबाबत स्वमत लिहा. कोणतेही दोन लिहायचे आहे, सहा गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये एक, सहकारी संस्थेने अंतर्गत लेखापरीक्षण करावे. दोन, नागरी सहकारी बँकेची थकबाकी वाढत आहे. तीन, राज्य सहकारी बँकेमुळे राज्यातील पतपुरवठ्यात समतोल राखला जातो. प्रश्न चौथा आहे, फरक स्पष्ट करा. कोणतेही तीन लिहायचे आहेत, बारा गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये एक, चालू ठेव व बचत ठेव. दोन, क्रियाशील सभासद व नाममात्र सभासद. तीन, नागरी सहकारी बँक व जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँक. आणि चार, प्रस्ताव व ठराव. यानंतर प्रश्न पाचवा आहे, टिपा लिहा. कोणतेही दोन लिहायचे आहेत, आठ गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये एक, सहकार क्षेत्रापुढील आव्हाने. दोन, सहकार आयुक्त व निबंधकाची विकासात्मक कार्य. तीन, वैकुंठ मेहता राष्ट्रीय सहकारी प्रबंधन संस्था. यानंतर प्रश्न सहावा आहे, कारणे लिहा. कोणतेही दोन लिहायचे आहेत, आठ गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये एक, सभासद आपले प्रतिनिधी निवडतात. दोन, सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्थेची नोंदणी रद्द करू शकतात.
तीन, सहकारी संस्थांना राखीव निधी उभारणे बंधनकारक असते. आणि चार, राज्य सहकारी बँकेच्या थकबाकीचे प्रमाण वाढत आहे. यानंतर प्रश्न सातवा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही दोन लिहायचे आहेत, दहा गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये एक, सहकारी संस्थेचे सभासदत्व मंजूर केल्याचे पत्र. दोन, सहकारी संस्थेच्या पोटनियमातील दुरुस्तीस मान्यता देण्याबाबत निबंधकास विनंती करणारे पत्र लिहा. आणि तीन, हिशेब तपासणीचे फायदे कोणते. यानंतर शेवटचा प्रश्न आहे प्रश्न आठवा, आठ गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. व्यवस्थापन समितीचे कार्य सविस्तरपणे स्पष्ट करा किंवा सहकारी संस्थेच्या सभा म्हणजे काय, सभांचे विविध प्रकार स्पष्ट करा. या दोनपैकी एक प्रश्न आपल्याला लिहायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण मार्च दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या बोर्डाच्या परीक्षेचा सहकार या विषयाचा क्वेश्चन पेपर अभ्यासलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आणखी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.